नमस्कार, मनाचे श्लोक बघतोय आपण. आज बघूया श्लोक क्रमांक 27. नेहमीप्रमाणे श्लोक आधी. भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. लंडी म्हणजे भित्रा आणि नुपेक्षी म्हणजे उपेक्षा, आणि सगळ्यामध्ये महत्त्वाचा अर्थ म्हणजे दंडधारी. दंडधारी म्हणजे काय तर मृत्यू. मनालाच उद्देशून परत की प्रपंचाच्या भीतीने एखाद्या नामर्दासारखा तू घाबरतोस कसला, धीर धर आणि भीती सोडून दे. रामचंद्रांसारखा स्वामी तुझ्यावर कृपा करत आहे. प्रत्यक्ष यमराज जरी तुझ्यावर रागवला तरी श्रीराम तुझ्याकडे दुर्लक्ष करणार नाही, हे खात्री बाळग असं रामदास स्वामींनी आपल्याला ह्याच्यात सांगितलेलं आहे. भवाच्या भये म्हणजे हा जो काही प्रपंच आहे तो आपण सतत हा प्रपंच आपला मानतो ना, हा देह आपला मानतो आणि त्यामुळे त्याच्या अनुषंगाने जे काय प्रपंच आपण करतो तो आपण आपला मानतो. त्यामुळे आपण काय करतो तर सतत त्या भीतीच्या सावटाखालीच जगत असतो. मी एवढं सगळं माझं आहे ते कोणी चोरून नाही ना नेणार, कोणी फसवणार नाही ना, माझ्या बाबतीत काही वाईट होणार नाही ना, माझ्या कुटुंबातल्या कोणाला काही होणार नाही ना, ह्या सगळ्या भीतीच्या सावटाखाली आपण जगत असतो कायम. आणि प्रपंच आणि प्रपंचाच्या अनुषंगाने येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या भीती आपल्या मनामध्ये सदैव थैमान घालत असतात. अगदी अप्रत्यक्षपणे मृत्यूची भीती सुद्धा आपल्या मनात असते. पण या मृत्यूच्या भीतीची गंमत अशी आहे की आजूबाजूला आपल्या माणसं मरत असतात, आपले अगदी आप्त स्वकीय सुद्धा हा देह सोडून जातात, तरी सुद्धा त्या क्षणी आपल्या मनामध्ये मृत्यूची भीती निर्माण होते. पण नंतर मात्र पुन्हा आपल्या प्रपंचामध्ये आपण इतके रमतो की खरं तर आपला जन्मापासून प्रवास कसला सुरू होतो माहिती आहे? मृत्यूपर्यंतचा प्रवास आपला सुरू होतो. पण तरीसुद्धा ह्या मृत्यूची भीती आपल्याला वाटते म्हणून ते विचार आपण सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. त्यामुळे यमराजाची आपल्याला भीती वाटते की अरे तो कुठल्याही क्षणी येऊन ठाकणार आहे समोर. माहिती आहे, अचानकपणे आपण अशा कित्येक गोष्टी ऐकत असतो की तो तिकडे जाणार नव्हता, तो गेला आणि तिकडे त्याचा मृत्यू झाला.
असं आहे हे सगळं जे काय आपलं आयुष्य आहे हे इतकं असं सतत कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं असं आहे, बेभरोशाचं आहे, अनिश्चित आहे आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं आपलं त्याच्यावर काहीच नियंत्रण नाही आहे. आणि आपल्याला कुठेतरी माहिती आहे की आपलं कशावर नियंत्रण नाही, म्हणून वेगवेगळ्या प्रकारची भीती सदैव आपल्या मनात असते. मग समर्थ रामदास स्वामी काय सांगतायत, कशावरती आपलं लक्ष वेधू इच्छित आहेत या श्लोकातनं, की अरे तू जेव्हा मरशील तेव्हा हे सगळं इथेच राहणार आहे, बाकी कोणी तुला उपयोगी पडणार नाही, तर तो राम आहे ना तोच तुझं रक्षण करेल. राम रक्षण करेल म्हणजे काय हो? मला जो काही अर्थ उमगलाय तो मी तुमच्यासमोर मांडते, बघा तुम्हाला पटतोय का. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृतामध्ये एक असं वाक्य आहे की त्याला धोब्याचा जन्म पुढल्या जन्मी प्राप्त होतो, कारण गतजन्मामध्ये एका मलिन कापडाच्या तुकड्यावरती त्याची नजर असते मृत्यू होताना. मग आपण मरत असताना त्या क्षणी आपल्या मनामध्ये कुठल्या वेगवेगळ्या भावना, इच्छा, आकांक्षा असतील की नाही, वासना असतील ना, त्यानुसारच आपला पुढचा जन्म असणार आहे. मग जर सतत आपण नामस्मरण ठेवलं तर ते इतकं स्वाभाविकपणे मृत्यूच्या क्षणी सुद्धा आपल्या तोंडी नामच असणार आहे. आणि मग हा राम तुम्हाला तुमच्या मृत्यूनंतर हे रामनाम सुद्धा तुमचे साथ करणार आहे, राम तुमचं रक्षण करणार आहे. आणि त्या क्षणी तुम्हाला सतत नामस्मरण करून जाणवेल की नाही, हे मी हे सगळं काय केलेलं आहे ते इथेच ठेवायचं आहे मला. आणि त्यामुळे जे काही विचार घेऊन तुम्ही मराल ते समर्पण, रामाप्रती प्रीती असे विचार तुमच्या मनामध्ये येतील. पण मरण कधी येईल त्याच्या आधी मी 6 महिने 2 महिने सुरुवात करेन असं नाही होत, नाही ना. आपल्या मनाला ती सातत्याने नामस्मरणाची सवय लागली पाहिजे, इतकं की श्वासाबरोबर नाम झालं पाहिजे, आपल्या नकळत नाम झालं पाहिजे. मग ती सवय आज लागायला हवी. त्यामुळे पुढे येणाऱ्या मृत्यूचं नुसतं भय मनात ठेवून काय उपयोग? त्या मृत्यू येण्याच्या आधी तू काय करतोयस ते महत्वाचं नाही का? हेच सांगतायत ते. त्यामुळे आज अगदी या क्षणापासून नामस्मरणाला सुरुवात करा, कारण तो राम तुम्हाला तुमच्या मृत्यूनंतर जेव्हा काहीच नसेल, ना तुमचे आप्तसखीय, ना तुम्ही जमवलेली मालमत्ता, ना तुम्ही मिळवलेलं काही तुमच्याकडे नसेल, तेव्हा ते रामनाम मात्र तुमचा उद्धार करायला, तुम्हाला चांगली गती प्राप्त करून द्यायला तुमच्या बरोबर नक्की असणार आहे. त्यामुळे वेळ दौडू नका, मृत्यूची भीती बाळगण्यापेक्षा रामनाम घ्या, असं त्यांनी सांगितलंय ह्याच्यातनं, असं मला वाटतं.